निवडणुकीमधलं चित्र वेगळं आहे. शिवसेनेला आणि आता उद्धवजींना भेटण्यासाठी किंवा बैठकीला येण्यासाठी प्रामुख्यानं जे काम करतायत, या जिल्ह्यात प्रमुख जे काम सुरू झालेलं आहे ते मुस्लिम समाजाने केलेलं आहे. उल्काताईंना माहिती आहे, ते त्यांच्याबरोबर ते काम करतात. त्यांच्याच बैठका पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये आपण सुरू केल्या आणि एक वेगळं चित्र तळापर्यंत जाण्याचं काम आज इंडिया आघाडीचे कार्यकर्ते करतायत. मी इंडिया आघाडीचे नेते एवढ्यासाठी बोललो उद्धवजींना, मी या इंडिया आघाडीचा एक सदस्य आहे आणि ऑल इंडियावर ज्या बैठका होतात आणि अंतिम शब्द त्या आघाडीमध्ये ज्या वेळेला येतो किंवा थोडेसे वाद वगैरे झाले तो अंतिम शब्द आज उद्धवजींचा मानला जातो आणि उद्धवजींचंच त्या ठिकाणी ऐकलं जातं. अगदी तिथे नेते आहेत सोनियाजी पण या ठिकाणी जेव्हा इंडिया आघाडीमध्ये राऊत साहेब तुम्ही पण असता बरोबर, की त्या ठिकाणी जो मान आम्हाला महाराष्ट्राला मिळतो तो बघून माझी छाती एकदम भरून निघते. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही येऊ. आज उद्धवजी आणि जयंत पाटील या रायगड जिल्ह्यामध्ये एकत्र झाले तर चित्र आम्ही कोकणाचं संपूर्ण बदल करण्याचं आश्वासन तुम्हाला या ठिकाणी देतोय. आणि पुन्हा एकदा संजय वाघेरेंना बोलताना मी आज पहिल्यांदाच बघितलं, मावळा छत्रपतीचा वाटतो मला. आणि म्हणून मी या आजच्या या खोपोलीच्या कार्यक्रमाला थोडी तुमची क्षमा मागतो. आम्हाला पाहिजे तसं बोलायला मिळणार नाहीये, वेळ गेला, दुपारी ऊन पण थोडं जास्त होतं म्हणून थोडी मीटिंग उशिरा चालू करायला लागली. मी पुन्हा एकदा संजय वारेकरांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि उद्धवजींना पण शुभेच्छा देतो. या ठिकाणी महाराष्ट्राची सूत्र पुन्हा तुमच्या हातात यावी अशी जनता आतुरतेने या महाराष्ट्रामध्ये बघते आहे आणि त्याची वाट आम्ही बघतो आहोत. त्याचा आम्ही मनापासून उद्धवजींना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.